हिरवीगार अशी टोमॅटो आलेली आहे. नमस्कार, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. बघा, आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आईच्या घरातील जो बगीचा आहे त्याची टूर. काय आणलीस हे?
गोकर्णाचा फाटा.
अगं हे असं नाही येत ग, याला मुळा पाहिजे. तर असं बी पडलेलं असतं खाली, मग ते झाड येते. याला मुळा पाहिजेत. आता हे असं लावल्यानंतर नाही येत हे. लाव आता, तोपर्यंत लाव.
आणली इथंच होतं कुठं तर.
जा आता हे लाव, आता हे येते जा.
नाही बघ
इथं नको बकेटात, इथं कर म्हणजे छान वर सोडता येते असं वर गच्चीवर.
पलीकडून.
जास्त खोल कर म्हणजे चांगलं मुळ्या वगैरे पकडते त्याच्यामध्ये. आईच्या घरातील वेगवेगळ्या झाडांची टूर जी आहे ती तुम्हाला मी आज देणार आहे. तर या ठिकाणी हे बघू शकताय, हे असं काटेरी झाड आहे. त्यानंतर हे शोचं झाड आहे. आईला बघा असं हे बकेट वगैरे असतात, हे फेकून दे वाटत नाही, याच्यामध्ये माती वगैरे टाकून कुंड्या बनवत असते ती. हे बघू शकता, हे शोचं झाड आहे. एक तर खूप मस्त असं डेरेदार आलेलं आहे. एक जरी तुम्ही याचं तोडून लावला फाटा तर छान असं हे झाड पसरतं. खूप सुंदर असं हे झाड आलेलं आहे. बघा चारी बाजून मस्त असं आलेलं आहे. आणि त्यानंतर ही आहे लिली. याच्यामध्ये पांढरी लिली, गुलाबी लिली, पिवळी लिली, तिन्ही प्रकारच्या लिलियाचं झाड याच्यामध्ये आहे. याच्या कुंड्या आहेत ना, मी कॉलेजमध्ये असताना एक एक वगैरे घेऊन यायचे, तसं मला फार नाद होता. पप्पांनी देखील परत आणलेले आहेत. आणि हे बघा, हे आहे मोगऱ्याचं झाड, असं वरती वेल गेलेलं आहे. माझ्या मैत्रिणीकडनं हे झाड जे आहे ते मी घेऊन आलेले होते. एक फाटा जरी तुम्ही लावलात तर हे छान असं पसरतं, पांढरी शुभ्र फुलं येतात. आत्ता हे सीझन नाही याचं. आणि या ठिकाणी खाली लावलेलं आहे. हे बघा, हे आहे आयुर्वेदिक झाड. याचं पान वगैरे खातात असं म्हणतात. तर बघा मस्त हे पानफुटी आहे, एकाला एक असे छान पानं फुटतात. आणि परत हे आहे बघा, हे शोचं झाड खूप मस्त, खूप छान हिरवगार असं डेरेदार हे झाड आलेलं आहे. खूपच सुंदर असं हे झाड आहे. मध्ये घरामध्ये ठेवायचं असेल शोसाठी तर तुम्ही ते ठेवू शकता. खूप सुंदर असं हे झाड आलेलं आहे, बघू शकताय. छान अशी हिरवीगार पानं आलेली आहेत. आणि हा व्हिडिओ मी सकाळी सकाळी बनवत आहे, कारण बघा सकाळी सकाळी झाडांना पाणी दिलेलं असतं, ऊन वगैरे नसतं, त्यामुळे छान कॅप्चर होतं हे सगळं.
आणि या ठिकाणी हे कशाचं आहे हे काही माहीत नाही, शोचंच आहे बहुतेक हे. आणि या ठिकाणी बघा भरपूर अशी कोरफड लावलेली आहे. मला कोरफड जी आहे ती केसांना लावायला फार आवडते. हिरवीगार अशी कोरफड आलेली आहे. आणि या ठिकाणी आहे आंब्याचं झाड, कुंडीमध्ये लावलेलं आहे हे आंब्याचं झाड. परत ह्याला शेतामध्ये लावायचं आहे. सोहमला आवड आहे बघा अशी झाडं वगैरे लावायची, शेतात वगैरे परत नेऊन लावायचं आहे. कवळी कवळी मस्त अशी याला छान पानं फुटत आहेत. खूप मस्त असं हे झाड आलेलं आहे, बघू शकता खूप सुंदर असं हे झाड आहे. हिरवीगार अशी नवीन पालवी फुटलेली झाडं पाहून खूप छान वाटतं बघा. मुलांना असं झाड वगैरे लावायला आवडतं. उन्हाळ्यामध्ये कोया वगैरे असतात ना, तर त्या अशा लावतात बघा. आणि या ठिकाणी भरपूर असा पालक जो आहे तो लावलेला आहे आईने. आईला अशा भाज्या लावायला आवडतात. आणि परवा पप्पांनी गुलाबी कलरच्या फुला गुलाबाचं झाड जे आहे ते आणलेलं होतं, त्याची फाटी ते लावलेली आहे. आणखीन याला काही पालवी वगैरे फुटलेली नाही. पालक जो आहे तो मात्र मस्त असा छान फुटायला लागलेला आहे. भाजी आणल्यानंतर काय करते आई, त्याच्या ज्या मुळ्या असतात त्या अशा लावून टाकते बघा, त्याच्यामुळे मस्त असा हिरवागार पालक परत तयार होतो. आणि याच्यावर काही केमिकल वगैरे काही नसतं, त्यामुळे याची भाजी खायला छान होते. आणि आर्याचं लावणं चालू आहे इथे गोकर्णाचं झाड. या ठिकाणी जमिनीत मस्त असं लावलेलं आहे कढीपत्ता. इथे पण भरपूर असे पालक जे आहे ते आलेले आहे. आणि हे जे आहे ते पांढरा गुलाब आहे, याला फुलं आलेली होती. आणि याच्यामध्ये छोट्याशा कुंडीमध्ये हे शोचं झाड आहे जे लावलेलं आहे, याला पण असंच आहे बघा. एक फाटा वगैरे लावला तर बरंचसं पसरतं, याला लाल छोटी छोटी फुलं येतात. तर वरती कंपाऊंड वॉलवरती ठेवलेलं, त्याच्यामध्ये भरपूर मोठं झालेलं आहे. हे छोटं आहे, आत्ता परवा लावलेलं होतं हे. ही लाल कलरची जास्वंद आहे, याचा देखील फाटा आणलेला आहे. त्याची पानं गळून गेल्यानंतर याला पालवी फुटेल. आणि या ठिकाणी लिंबूचं झाड आहे लावलेलं, याला ग्रीन कलरचा कपडा लावला आहे, हा बाहेरून याला ऊन लागतं. आणि या ठिकाणी बघू शकता ही आहे शोचं झाड. याचं काय नाव आहे ते काही मला माहित नाही. खूप सुंदर असं हे झाड दिसतं. तुम्ही ॲज अ डेकोरेशन म्हणून देखील घरामध्ये ठेवू शकता तुमच्या. व्हाईट व्हाईट असे याला स्पॉट आलेले असतात बघा, खूप सुंदर. आणि रेड रेड अशा लाईन आहेत. आळूची पानं जशी आहेत तसेच दिसतात. दोन तीन प्रकारचे अशा पानामध्ये झाड आहेत बघा. एक डार्क पान असतात, परत हे असे स्पॉट असलेले ते पण आहेत. खूपच सुंदर असं आहे हे झाड, डेरेदार असं झालेलं आहे. त्याची कुंडी वगैरे बदलायची आहे, जरा अशी खराब झालेली आहे. मात्र झाड खूप सुंदर असं आलेलं आहे. आणि परत इथे कुंडीमध्ये लावलेले आहे कढीपत्ता. आणि या ठिकाणी बघा परत हे आहे शोचं झाड, याला पण लाल कलरची फुलं येतात. आत्ता तर हे यायला लागलेलं आहे, नवी कुंडी आणलेली आहे, याला कलर वगैरे काही दिलेला नाही. खूप छान असं आलेलं आहे.
आणि हे कशाचं झाड आहे माहीत नाही, बहुतेक शोचंच झाड आहे. छान असे फुलं आलेले आहेत, इकडून पण आलेले आहे. असं पसरतंय बघा हे. याची देखील कुंडी खराब झाली आहे, बऱ्याच कुंड्या खराब झालेल्या आहेत. आणि हे बघा, हे बघू शकता, हे खाली जे छोट्या कुंडीत लावलेलं होतं तेच झाड आहे. अशी लाल लाल छोटी छोटी फुलं येतात बघा याला. अशी लाल कलरची जी फो-, छोटी फुलं आहेत ना, हे खूप सुंदर दिसतात. हे बघा इकडे पण आलेली आहेत. संपूर्ण कुंडी भरून ही लाल कलरची छान अशी फुलं दिसतात. हिरवंगार असं झाड आहे आणि छोटे छोटे बटन फुलं जे आहेत ना त्याला हे याला येतात. छान झाड आहे हे. त्यानंतर परत याच्यात लिली आहे, याच्यात पण वेगवेगळ्या लिल्या लावल्या. ज्यावेळेस याला फुलं येतात तर त्यावेळेस खूप छान दिसतं हे. आणि या बकेटामध्ये लावलेली आहे शेवंती. आणि आर्याचं मध्ये मध्ये झाड जे आहे ते लावणं चालू आहे. बघूयात आता याला कधी पान वगैरे फुटतं. मुलांना असं आवडतं बघा वेगवेगळे झाडं आणून लावायला. आईला आणून देत असतात, जास्वंदीचं असेल मग गुलाबाचं असेल. छान लावलेलं आहे. बघू आता किती याला लवकर फुटतं पालवी वगैरे. या बकेटात शेवंती आहे जी लावलेली आहे देवासाठी. छान अशी शेवंती, पिवळ्या कलरची शेवंती आहे बघा ही. आणखी याला काही फुटलेलं नाही, असंच बकेटात वगैरे लावलेलं आहे. आणि या ठिकाणी बघू शकता हे ऑरेंज कलरची खूप मोठा असा गेंद फूल येतो बघा. हे अशी लिली आहे. उन्हाळ्यामध्ये याला मे महिन्याच्या सुमारास याला फुलं यायला चालू होतात. भरपूर अशी पानं आलेली आहेत. कांदा जो असतो बघा आपला खायचा, तशा पद्धतीनं याचं बघू शकता या ठिकाणी रोप तयार होतं बघा. हे असे कांदे जे आहेत ना ते फुटत असतात. हिरवगार असं छान हे झाड आलेलं आहे. कुंडी मात्र बदलायची आहे, डॅमेज झालेली आहे. यामध्ये देखील परत लिली जी आहे तीच आहे, पांढरी लिली भरपूर आहे याच्यात. नंतर असे हे कंपाऊंड वॉलवरती सगळ्या कुंड्या ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. सरळ अशा सगळ्या कंपाऊंड वॉलवरती कुंड्या आहेत बघा. या ज्या दोन बकेटामध्ये लावलेल्या आहेत त्या खाली घ्यायच्या आहेत. ऊन पाहिजे होतं म्हणून या ठिकाणी ठेवलेलं आहे. सगळ्या अशा वरती कुंड्या ज्या आहेत त्या ठेवलेल्या असतात. खूप सुंदर असं एक दोन जरी तुम्ही झाड घरामध्ये लावला तर बघा घराचा जो लुक आहे तो खूप छान होतो. डॅमेज असलेल्या कुंड्या देखील खाली काढायच्या आहेत. इथलं आणखीन स्वच्छ करून घ्यायचं आहे. जसं आहे तसं मी आज तुमच्याबरोबर हे सगळं शेअर करत आहे. आणि त्यानंतर बघा हे खाली खाली अशी एवढी मोकळी जागा जी आहे ती केलेली आहे. तर असं या ठिकाणी हे सगळं garden करायचं आहे, सध्या असं लावलेलं आहे. आणि हे सगळं वरती असं या बकेटामध्ये परत भरपूर अशी लिली लावली आहे. आईला बघा भरपूर झाडं लावायला आवडतात, पूर्वीपासूनच भरपूर झाडं लावती ती. कुठल्याही घरामध्ये गेल्यानंतर तिला झाडं लावायला फार आवडतात आणि तिच्या हातचे सगळे झाडं जे आहेत ते छान येतात बघा. पूर्वीपासूनच आहे हे बकेटामध्ये लावलेलं आहे. याच्यात पण ही अशी मे मध्ये येणारी जी लिली आहे तेच आहे. छोटी देखील याच्यामध्ये बरंचसं गवत झालेलं आहे, हे काढायचं आहे.
तर बघा हे असं गवत आहे, भरपूर असं छान ही लिली आलेली आहे. फुलं आल्यानंतर मात्र हे छान दिसतं. या साईडला देखील बरंचसं लावलेलं आहे बघा तिने बकेटामध्ये. हे झेंडूची असे फुलं लावलेली आहेत. हे काय करतात, याचं रोप तयार होतं. याला असं काढून असं टाकलं ना मग याचं रोप जे आहे ते तयार होतं बघा. पण मात्र ह्याला असं चोळून टाकावं लागतं, मग हे रोप जे आहे ते असं तयार होतं. आणि याच्यामध्ये हे देखील शोचच आहे बघा. असेच एका असे झाडं खूप हे आहेत बघा, एका पानाला एक फुटतात, छान कुंडी भरून दिसते. परत हे बकेटातच लावलेल्या माती जी आहे ती भरपूर शेजारी आहे, कारण भरपूर प्लॉट इथे रिकामे आहेत, त्यामुळे पप्पा आणतात. पप्पांना देखील आवड आहे झाडांची, पप्पापेक्षा जास्त आईच लावत असते घरातील झाडं. आणि ही आहे पांढरी शेवंती. नवीन असं झाड जे आहे ते फुटलेलं आहे. सगळी हिरवीगार छान झाडं आलेली आहेत, बघू शकताय. खूप छान हे फुटत आहे. याला पांढरे फुलं येतात घरच्या घरी, मस्त असं garden बनवत असते, देवांना फुलं लागतात त्यामुळे. आणि हे परत आहे शोचं झाड. हे कशाचं आहे हे काही माहित नाही, याचं काय नाव आहे ते मला, पण पूर्ण असं कुंडी भरून आलेलं आहे. हिरवागार मस्त अशी पानं याला फुटलेली आहे, छान दिसायला लागलेलं आहे अगदी. बघू शकताय खूप सुंदर असं हे झाड जे आहे ना, अगदी डेरेदार असं हे झाड आहे बघा. परत याच्यात लावलेलं आहे स्वास्तिक. याची पानं वाळल्यानंतर हे गळून जातात आणि मग याला फुटतात पालवी. ही पानं गळून गेल्यानंतर याला येतात बघा. आणि परत या साईडला कंपाऊंड वॉलवरती ठेवलेले आहेत. इथे आहे तुळस, तुळस आता पूजा झालेली होती. हे हार असंच ठेवते, हे याला वाळल्यानंतर मग याचं बी जे आहे ते तयार होतं आणि याची बरीचशी झाडं तयार होतात. इथे बघा हे पण शोचं आहे, खूप सुंदर असं हे शोचं झाड जे आहे ते आलेलं आहे. ते दोन कुंड्या आहेत याच्या, खूपच मस्त असं येतं बघा हे. झाडांना जास्त काही आपल्याला मेंटेन करायची गरज नसते, पाणी वगैरे वेळच्या वेळी तुम्ही दिला तर छान हिरवीगार झाडं जी आहेत ना ती येत असतात. हे परत पानाचं शोचंच झाड आहे, याचं नाव काय आहे, बरीचशी अशी झाडं आहेत ज्याची नाव मला माहित नाहीत. हे पण असं बघा आपल्या आळूचे जे पानं असतात तसेच दिसतात, त्याचा कलर मात्र वेगळा आहे, थोडासा डार्क आहे. शोच आहे, खूप छान आहे बघा, खूप हिरवागार असं कुंडी भरून येतं हे. वेगवेगळी झाडं जी आहेत ती आई घेऊन येते कुठं बाहेर गेल्यानंतर, तिला आवडच आहे पूर्वीपासून.
परत याच्यामध्ये तुळस जी आहे ती लावलेली आहे. तुळशीचे बरीचशी रोपं आहेत बघा इकडे. अशा मंजुळा वगैरे आल्यानंतर परत याचं रोप बनवता येतं. त्यानंतर परत याच्यात आहे शोची सगळी झाडे. खूप मस्त हे पण झाड आलेलं आहे, डेरेदार असं हे झाड आलेलं आहे. बाहेरून असं हे लिंबाचं झाड जे आहे ते आलेलं आहे. भरपूर लिंब येतात याला. घरच्या घरीच असं हे झाड लावते. खूप मस्त असं पसरलेलं आहे झाड. झाडं होती, आता बाहेर जे आहे ते मेन अशी नारळाची मोठी झाडं जी आहेत ती लावलेली आहेत. बघू शकता या ठिकाणी मेन दारामध्ये अशी मोठी मोठी नारळाची झाडं जी आहेत ती लावलेली आहेत. ही पप्पांनी लावलेली आहेत. माझ्याकडे एक वेळेस कर्नाटकमध्ये असताना मी पप्पा आलेले होते, तर तिथे प्रत्येकांच्या घराच्या दारापुढे असे झेंडूचे ही नारळाची झाडं आहेत, अशी झाडं लावलेली असतात. तर तेव्हापासून आल्यापासून बघून त्यांनी ही झाडं लावलेली आहेत. इथे नाली वगैरे आहे, नालीवरती थोडंसं चाफ्याचं झाड जे आहे ते लावलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा जी जास्वंद आहे ती जास्वंद लावलेली आहे. आत्ता आत्ता ही जास्वंद येत आहे. मस्त असं याला आधार देण्यासाठी लाकडला लावलेलं आहे. नारळ पण खूप छान झाड आलेलं आहे. फुटल्यानंतर मग याला येणार आहेत नारळ. त्यानंतर परत बघा इथे असं हे शोचच आहे, गवतासारखं दिसतं. सकाळी सकाळी ऊन पडलेलं आहे, मस्त कवळं ऊन आहे. हे आहे ब्रह्मकमळाचं झाड. हे जे आहे ते बघा खूप छान असं झाड आहे. याला पांढरी फुलं येतात ब्रह्मकमळ, आणि रात्री बारा वाजता उमलतात. पानाला पान फुटतं आणि पानालाच फूल येतं. तर रात्री बारा वाजता पूजा जी आहे ती केली जाते. याची भरपूर अशी ब्रह्मकमळ जी आहेत ती या झाडाला आलेली आहेत. एकेका दिवशी तेरा तेरा ते चौदा चौदा ब्रह्मकमळ आलेली होती. खूप सुंदर असं हे झाड आहे आणि भरपूर मोठं होत आहे, कारण प्रकाश जो आहे तो भरपूर असा या ठिकाणी भेटत आहे. तर बघू शकता खूप मोठं असं छान हे जे झाड आहे ते झालेलं आहे, अगदी डेरेदार असं.
हॉलच्या अगदी साईडला हा जो मनी प्लांटचा पॉट आहे ना तो ठेवलेला आहे. सकाळी सकाळी कोवळं ऊन पडतं, त्यामुळे बघू शकता हिरवीगार अशी पानं झालेली आहेत. छान या मनी प्लांटची वाढ जी आहे ना ती होत आहे. तर मध्ये मध्ये हे जे प्लांट आहे ते खराब झालेलं होतं, मुलं बॉल वगैरे खेळत होती आणि बॉल जो आहे तो या वेलीवरती बऱ्याच वेळेस मारलेला होता त्यांनी, त्यामुळे ही जी वेल आहे ते मध्ये मध्ये खराब झालेली आहे. आता बघू शकताय खूप सुंदर याची वाढ जी आहे ती होत आहे. हिरवीगार अशी पानं झालेली आहेत आणि ह्या प्लांटला बघा सपोर्टची गरज असते, त्यामुळे ही जी वेल आहे ना ते खिडकीमध्ये सोडलेली आहे. उन्हाळ्यामध्ये वगैरे थंड असं छान वाटतं. खूप सुंदर आणि हिरवीगार अशी ही वेल आलेली आहे. हे जे आहे कंपाऊंड रिकामा आहे, हे प्लॉट रिकामा आहे. तर याच्यामध्ये असं सोहमनी बनवलेलं आहे garden. टोमॅटो लावलेली आहेत बघा, भरपूर असे टोमॅटो आलेली आहेत त्याला. टोमॅटो मस्त आलेत बघा, हिरवीगार अशी टोमॅटो आलेली आहे. आणि हे आले झेंडूची भरपूर फुलं आलेली आहेत. garden तयार केलेलं आहे पोरांनी बघा. त्यानंतर इकडं पण आलेली आहेत, काही तिळाची झाडं लावलेली आहेत.
आईच्या घरातील वेगवेगळ्या झाडांची जी टूर आहे ती मी आज तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करत जा. तर चला भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.